श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, नवरात्र उत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. आपल्या प्रत्येक महिलेला नवरात्र उत्सवाची एक आतुरता असते की कधी नवरात्री उत्सव येईल, त्या नऊ दिवसांमध्ये आपण कधी व्रत करू किंवा मग त्याच दिवसांमध्ये आपल्याला वेगवेगळे रंगाच्या साड्या परिधान करायच्या असतात, त्याचबरोबर उपवास करायचा असतो, देवीची पूजा अर्चा करायची असते, घटस्थापना करायची असते, अखंड दीप प्रज्वलित करायचा असतो, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या असतात आणि त्यात आपल्याला उपवाससुद्धा करायचा असतो. आजच्या व्हिडिओचा विषय आपला हे हाच असणार आहे की नवरात्रीमध्ये आपण नऊ दिवस उपवास कसा करायचा आहे, कोणते पदार्थ खायचे आहेत, कोणते पदार्थ खायचे नाही आहेत, उठता बसता उपवास जर करायचा असेल तर तो नक्की कसा करायचा आहे, उपवास कधी सोडावा, उपवासासाठी काय खाल्लं पाहिजे आणि कशी आपल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, ही सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, शारदीय नवरात्रोत्सवाला तीन ऑक्टोबर रोजी सुरुवात होत आहे. तीन ऑक्टोबरच्या दिवशी गुरुवार आहे, अतिशय शुभ दिवस आहे आणि याच दिवशी शारदीय नवरात्राचा आरंभ होत आहे. याच दिवशी आपल्याला घटस्थापनासुद्धा करायची आहे. हा जो दिवस आहे या दिवसापासूनच आपण उपवासाला सुरुवात करत असतो. सर्वात प्रथम तर हे जाणून घेऊया की नवरात्र उत्सवामध्ये आपण नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या दुर्गेच्या रूपांचे पूजन करत असतो. पहिली नवरात्र असते ती चैत्र महिन्यामध्ये येते ती आणि दुसरी असते ती शारदीय नवरात्र. तर अश्विन महिन्यामध्ये ही साजरी केली जाते. यंदा शार शारदीय नवरात्र ही तीन ऑक्टोबर म्हणजेच गुरुवारपासून सुरू होत आहे आणि या काळामध्ये आपण उपवासही करतो. अशा परिस्थितीमध्ये उपवास करताना काही नियमांचं पालन करणं फार आवश्यक आहे. अनेक वेळा आपण नकळत काही गोष्टींचं सेवन करतो ज्यामुळे आपला उपवास कधीकधी तुटतो आणि आपल्याला त्याची जाणीवही नसते किंवा आपण ते विसरून गेलेलो असतो. पण अशा परिस्थितीमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नक्की कोणते पदार्थ आपण खायला हवेत. सर्वात प्रथम तर नवरात्रीमध्ये उपवासाचे प्रकार आहेत की कोण कशा पद्धतीचा उपवास करतो किंवा कोण कशा पद्धतीचा उपवास कोणी करायला पाहिजे, तर हे आपण जाणून घेऊया. पहिल्या प्रकारामध्ये उपवास येतो तो म्हणजे सप्तरात्री व्रत येतं. हे व्रत जे आहे ते प्रतिपदेपासून म्हणजे पहिल्या दिवसापासून म्हणजे तीन ऑक्टोबरपासून तर ते सप्तमीपर्यंत केलं जातं. तर सप्तमी जी आहे ती आहे नऊ तारखेपर्यंत, नऊ ऑक्टोबरला सप्तमी तिथी येत आहे. तर असं काही सप्तरात्रीचं व्रत काही ठिकाणी केलं जातं. याच्यानंतर ज्यांना संपूर्ण व्रत करणं शक्य नसतं, सप्त सप्तरात्री व्रत ज्या ठिकाणी केलं जातं त्यांना जर संपूर्ण व्रत करणं शक्य नसेल तर ते व्यक्ती ज्या आहे, त्या महिला ज्या आहे त्या पंचमीला एक भुक्त राहून व्रत करू शकतात. या उपवासामध्ये तुम्ही एकावेळी एक जेवण खाऊ शकता आणि नक्त व्रत असतं. तर हे षष्टीला रात्री भोजन करून व्रत आणि सप्तमीला ऐनित व्रत पाळता येतं. याचा अर्थ असा की व्रताच्या वेळी न मागता जे मिळेल ते सेवन केलं जातं. काही लोक ज्यांना सर्व उपवास करता येत नाही ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचा व्रत करून किंवा नवमीचे उपवास करू शकतात. याला त्रिरात्री व्रत असं म्हटलं जातं. आणि जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी हे व्रत करतात तर त्यांना युग्मरात्री असं व्रत म्हणतात. तर जो फक्त आरंभी आणि शेवटी व्रत करतो त्याला एक रात्री व्रत म्हटलं जातं. आता उठता बसता उपवाससुद्धा हाच आहे की तुम्ही पहिल्या दिवशी उपवास करणार आहात, नंतर अष्टमीच्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी हे दोन दिवस उपवास करणार आहात आणि नवमीच्या रात्री जेव्हा सूर्यास्त होतो त्याच्यानंतर आपलं हे व्रत जे आहे ते आपण सोडू शकतो. तर काही लोक अन्नाचा त्याग करून उपवास करतात, काही लोक जे आहेत ते चप्पल परिधान करत नाही आणि काही लोक जे आहेत ते फलाहार करतात फक्त, किंवा मग काही लोक आपलं आपण नॉर्मली असाच उपवास करतो की भाकरी भाजी, त्याच्यामध्ये आपण नक्की कोणत्या भाकरी किंवा कोणत्या भाज्या खाऊ शकतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. कारण हा जो नऊ दिवसांचा कालावधी असतो तो टोटली नऊ दिवसांचा उपवास करणाऱ्या महिलांना माहीत आहे की त्या काळामध्ये नक्की काय गडबड होते किंवा आपल्याला काय करावं लागतं. आणि साबुदाणा खाणं इतकं आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं किंवा आपण बटाटा खाऊ शकत नाही, कारण बटाटा खाल्ला तर स्थूलपणा येतो, झोप येते आणि अशा चांगल्या दिवसांमध्ये पूजेच्या सेवेच्या दिवसांमध्ये जर आपण साबुदाणा खिचडी खाल्ली आणि बटाटा खाल्ला तर याच्यामुळे नक्कीच आपल्याला सुस्ती येते, त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारची पूजा करणं शक्य होत नाही. तर त्याच्यामुळे महिला हे सुद्धा टाळतात खाणं. तर मग काय खाल्लं पाहिजे हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. सर्वात प्रथम तर बरेचसे लोक जे आहेत ते बिना चप्पलेचा उपवास करतात, म्हणजे की चप्पल घालायची नाही आणि बिना चप्पलचाच नऊ दिवस राहायचं. पण बघा, प्रत्येकाची मानण्याची स्थिती जी आहे किंवा स्वतःच्या बस भावना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या असतात. ज्यांना ते शक्य होतं त्यांनी ते नक्की करा, पण ज्यांना शक्य नाही, ज्यांना कंटिन्युअसली दिवसभर जर काही काम करायचं आहे, बाहेर उन्हात फिरायचं आहे, तर अशा व्यक्तींनी हा उपवास करू नका. कारण स्वतःच्या शरीराला काही व्याधी होऊन किंवा स्वतःच्या शरीराला काही त्रास होऊन हा उपवास करण्यामध्ये काहीच पॉईंट नसतो. कारण देवी देवता आपल्याला कधीच सांगत नाही की तुम्ही माझ्यासाठी उपवास करा. उपवास तर हा खरा आपल्या स्वतःसाठीच करायचा असतो की आपल्याला काही गोष्टींची जाणीव व्हावी, काही गोष्टी आपल्याला न खायला मिळाल्यामुळे आपलं नक्की काय होतं, आपलं आचरण जे आहे ते कसं बदलतं, आचरणामध्ये काय काय गोष्टी वे बदलतात, तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला उपवास केल्यामुळे समजत असतात. तर त्याच्यामुळे खरं तर उपवास जो आहे तो केला जातो आणि उपवास जो आहे तो खरं तर खरं तर खऱ्या मनाने करायचा असतो. म्हणजे तुमच्या मनापासून तुम्ही करा की तुमच्या मना मनातून कोणासाठी वाईट शब्द काढू नका. उपवासाचा जो कालावधी असतो तर त्या कालावधीमध्येच नाही तर दुसऱ्यांबद्दल बाकीच्याही वेळेमध्ये दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करू नका. वाईट विचारांचा आपण उपवास करू शकतो. नवरात्रीमध्ये आपण फक्त खाण्याचाच उपवास नाही तर वाईट विचारांचा त्याग करण्याचा असा सुद्धा उपवास केला तर नक्कीच आपण देवतेपर्यंत लवकर जातो, महादुर्गेपर्यंत लवकर जातो.
तर त्याच्यामुळे उपवास करताना या गोष्टी लक्षात ठेवूनच आपण नऊ दिवसांचा उपवास जो आहे तो करायचा आहे. आता जर तुम्ही नऊ दिवसांचा उपवास करत असाल तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तर पलंगाऐवजी जमिनीवरती झोपावं असं सांगितलं जातं. तुम्ही जर नऊ दिवसांचा उपवास ठेवला असेल, व्रत ठेवलं असेल, तुमच्या घरामध्ये घटस्थापना होते, तुमच्या घरामध्ये अखंड दीप चालू राहतो, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कलश भरला जातो, दुर्गा मातेची दिवसभर पूजा केली जाते, जेवढ्या पूजा शक्य होतील तेवढ्या पूजा केल्या जातात. सकाळ संध्याकाळ दुर्गा मातेची आरती करायची असते. दुर्गेच्या वेगवेगळे नऊ रूपांची पूजा आपण प्रत्येक दिवशी एका एका दिवशी करून करत असतो. आणि या नऊ रूपांची पूजा करत असताना कोणत्या दुर्गेला कोणता नैवेद्य दाखवावा आणि कोणती माळ घातली जावी, तर या सर्व गोष्टींचं एक भान राखून आपल्याला सर्व गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यावरती स्पेशल असा व्हिडिओ बनवेल की नक्की कोणत्या देवीला कुठला नैवेद्य आवडतो, पण त्यानुसार आपण जर उपवास करत असाल तर या गोष्टींचं सुद्धा पालन करा की सकाळ संध्याकाळ आपण आरती करतो तर त्या आरतीमध्ये देवीला नैवेद्य जो आहे तो दाखवला गेला पाहिजे. देवीच्या आवडता नैवेद्य, देवीला हार जो आहे किंवा माळ जी आहे ती अर्पण केली पाहिजे आणि दिव दिवसभरातून दोनदा आपल्या घरामध्ये आरती झाली पाहिजे. तर या गोष्टीसुद्धा आपल्याला उपवास करत असताना लक्षात ठेवायच्या आहे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने जमिनीवरती झोपावं असं सांगितलं जातं. गादी शक्यतो घेऊ नये आणि तुम्ही खाली चटई टाकून झोपू शकता. मऊ गादी वापरणं शक्यतो टाळावं. नऊ दिवस आपण गादीशिवाय झोपायचं आहे. उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्नाचं अन्न खाऊ नका. शक्य झाल्यास फलाहार खाल्ला तर अति फलाहार केला तर अतिशय उत्तम. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. यासोबतच वागण्यामध्ये क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहायचं आहे. व्रत करणारी जी व्यक्ती असते तिने खोटं बोलणं टाळायचं आहे. सत्याचं नेहमी पालन करायचं आहे. मनावर नियंत्रण ठेवायचं आहे. कुणालाही शिव्या देणं टाळा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवावं. सर्व प्रकारच्या तामसिक भावनांचा त्याग करावा. एखाद्याने कोणत्याही इंद्रियाचा गैरवापर करू नये. उपवास करणाऱ्याने दुर्गेची उपासना केल्यानंतर आपल्या प्रमुख देवतेचं ध्यान करावं. उपवासामध्ये नक्की कोणत्या गोष्टींचं सेवन करू नये तर तुमच्या उपवासाच्या जेवणामध्ये चुकूनही आपण पांढरं मीठ वापरू नका. शक्यतो कमी मिठाचं किंवा बिना मिठाचं जर खाता आलं तर अतिशय उत्तम, पण बिना मिठाचं कोणी खात नाही तर मग कमी मिठाचं, पण तुम्ही सैंधव मिठाचा नक्की वापर करा. त्याचबरोबर तुमच्या व्रतामध्ये गहू, तांदूळ यासारख्या धान्यांपासून आपल्याला दूर राहायचं आहे. कांदा, लसूण यासारखे तामसी पदार्थ टाळायचे आहेत. शेंगा असतील, डाळी असतील, तांदूळ असेल, मैदा असेल, कॉर्नफ्लॉवर असेल किंवा रवा असेल यांचंसुद्धा सेवन करायचं नाही. मग आता हे सर्व सेवन करायचं नाही तर मग नक्की उपवासाला काय खायचं? तर बघा, खाण्यासाठी सुद्धा खूप पदार्थ आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला थोडीशी माहिती देऊ इच्छिते की जेव्हा तुम्ही उपवास करत असाल किंवा तुम्ही आता निर्णय घेतलेला आहे की आपल्याला नवरात्रीचा नऊ दिवसांचा उपवास करायचा आहे, तर तुम्ही जर अगोदरपासूनच उपवासाचं नियोजन केलेलं आहे, तुम्हाला माहीत आहे की आता नवरात्रीचा उपवास आपल्याला आजपासून करायचा आहे म्हणजे तीन ऑक्टोबरपासून, तर त्याच्या दोन तीन दिवस अगोदरपासूनच आपण आपलं अन्न आहार जो आहे तो थोडासा कमी करायला सुरुवात करा. म्हणजे जास्त नाही पण थोड्या प्रमाणामध्ये कमी केला आणि नंतर जेव्हा आपण नऊ दिवस उपवास करतो तर त्याचा त्रास आपल्याला कमी होतो. कारण आपल्याला अचानकपणे जास्त खाण्याची सवय असेल आणि अचानकपणे आपल्याला जर कमी खायला मिळालं किंवा आपण जर कमी खाल्लं तर त्याचा त्रास आपल्या शरीराला होतो, कारण ती आपल्या शरीराला सवय नसते. त्याचबरोबर नवरात्रीच्या उपवासांमध्ये बाहेरचं खाणं टाळा, जास्तीत जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करा, कारण पाणी तुम्हाला हायड्रेटेड राह राहू देईल, डिहायड्रेशन टा टळले जाईल आणि तुमची ऊर्जा पातळीसुद्धा व्यवस्थित राहील. याच्यामुळे तुमची डोकेदुखी, चिडचिड होणार नाही. आणि साखरसुद्धा टाळा, कारण का की साखर खाल्ल्यामुळे किंवा मग गोड चहा पिल्यामुळे ते कधीही आपल्यासाठी चांगलं नसतं. तुमच्या रक्तातील साखर एक किंवा दोन तासांनी कमी होते तेव्हा तुम्हाला खूप भूक लागते, अशक्तपणा येऊ शकतो. दीर्घकाळ पुरेशी ऊर्जा शरीरात टिकून राहण्यासाठी कर्बोदके आणि प्रथिने खाल्ले पाहिजेत आणि सुरुवातीलाच आपण कमी खायला सुरुवात करायची आहे. तर उपवासामध्ये नक्की काय खायचं आहे ते बघूया. तर तुम्ही फळांचा आहार घेऊ शकता, सफरचंद, केळी, द्राक्षे, संत्री, पपई अशी सर्व प्रकारची फळे जी आहे ती तुम्ही उपवासाला खाऊ शकता. त्याच्यानंतर दूध घेऊ शकता, दही घेऊ शकता, घरी बनवलेलं लोणी घेऊ शकता, तूप घेऊ शकता. तुम्ही साबुदाण्याचं पीठ, मेन म्हणजे साबुदाणा खिचडीपेक्षा साबुदाण्याचं पीठ दळून आणा. अगोदरच त्याची तयारी करा की साबुदाणा दळून आणा, म्हणजे ते पीठ जे आहे ते भगर किंवा मग भगरीचं पीठ, राजगिराचं पीठ, शेंगाड्याचं पीठ या गोष्टी ज्या आहेत तुम्ही जर त्या बनवून आणल्या, म्हणजे हे पीठ जर आणून ठेवली तर तुम्ही सकाळ संध्याकाळ भाकरी बनवू शकता त्या शकता त्याच्या आणि त्याच्याच जोडीला तुम्ही भाजी बनवू शकता. मग भाजीमध्ये काय करू शकता की भेंडीची भाजी बनवू शकता, डांगर जे असतं किंवा चिक्की म्हणतात तर ती चिक्कीची भाजी तुम्ही करू शकता. आणि रताळी तुम्ही खाऊ शकता, कच्ची केळी, काकडी, टोमॅटो हे सुद्धा या उपवासाला आपल्याला चालतात. आणि बटाट्याची भाजी पण बनवू शकता. तुम्हाला जर म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये नाही पण थोड्या प्रमाणामध्ये जर बटाट्याची भाजी आणि भाकरी जर खाल्ली किंवा रेग्युलर आपण जसं जेवण करतो तशा पद्धतीने बटाटा आणि भाजी खाल्ली तर तुम्हाला उपवासाचा कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. बऱ्याच वेळा उपवासामुळे ॲसिडिटी होते, उपवास सहन होत नाही आणि त्याच्यामुळे पूर्ण आपलं मा शारीरिक संतुलन जे आहे ते बिघडतं. तर असं होणार नाही याची काळजी घ्या. आणि कदाचित तुम्हाला जर असं होत व्हायला लागलं तर नक्कीच तुम्ही आहाराकडे लक्ष द्या, कारण उपवास केल्यामुळे एक दिवसाचा उपवास असला तरीसुद्धा बऱ्याच जणींना ॲसिडिटीचा त्रास होतो आणि हा दुसऱ्या दिवसापासून त्रास जो आहे तो खूप जास्त व्हायला सुरुवात होते. म्हणजे पहिल्या दिवशी आपण उपवास करतो तेव्हा आपल्याला कळत नाही, पण दुसऱ्या दिवशी त्याचा त्रास व्हायला लागतो. याच्यामध्ये बऱ्याच जणांना ॲसिडिटीमुळे डोकं दुखणं असेल, उलट्या होणं असेल, चक्कर येणं असेल आणि कधी कधी तर अगदी अगदीच लो फील होणं असे सुद्धा त्रास जे आहे ते महिलांना होतात. नंतर डॉक्टरकडे जाऊन सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सॉर्ट आऊट कराव्या लागतात. तर त्यापेक्षा आपल्या आहाराकडे व्यवस्थित लक्ष द्या. तर तुम्ही याच्यासाठी भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी, चिक्कीची भाजी अशा भाज्या ज्या आहेत त्या याच्यामध्ये खाऊ शकता. टोमॅटो खाऊ शकता, तर टोमॅटोची चटणी बनवून तुम्ही खाऊ शकता. तर मग भाजी आणि भाकरी या गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत आणि त्या खा शक्यतो. साबुदाणा खिचडी खाणं शक्यतो टाळा. तुम्हाला जर ती सहन होत असेल तर नक्की खा, पण जर सहन होत नसेल तर साबुदाणा खिचडी खाऊ नका. त्याचबरोबर तुम्ही हिरवी मिरची, कोथिंबीर, आले आणि लिंबाचा रस या गोष्टी घेऊ शकता. म्हणून तुम्ही लिंबू सरबत जास्त प्रमाणामध्ये घेतला तरीसुद्धा चालेल, जर तुम्हाला अगदीच लो फील होत असेल तर. त्यावेळी आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे आपल्या हातामध्ये आहे आणि त्याच्यामुळे नवरात्रीचा उपवास करत असताना आपण आपल्या स्वतःच्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्या. त्याचबरोबर जेव्हा तुमचं आरोग्य चांगलं राहील तेव्हाच तुम्हाला देवीची उपासना करता येऊ शकते. म्हणून आपलं आरोग्य जे आहे ते चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करा. आता ज्यांचा उपवास उठता बसता असेल तर त्यांना मी अगोदरच सांगितलं की पहिल्या दिवशी उपवास करायचा, अष्टमीला उपवास करायचा, नवमीला उपवास करायचा आणि नवमीच्या दिवशी रात्री सूर्यास्त झाला की उपवास सोडता येऊ शकतो. ज्यांचा नऊ दिवसांचा उपवास असतो तर त्यांचा कधी सुटतो? बऱ्याच ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी दुपारी उपवास सोडला जातो, पण खरं तर हा जो उपवास आहे तर तो आपल्याला नवमीच्या दिवशी रात्री जेव्हा सूर्यास्त होतो, नऊ रात्री पूर्ण होतात, तर त्याच दिवशी हा उपवास जो आहे तो सोडला जातो. काही ठिकाणी प्रत्येकाच्या भागातली पद्धत जी आहे ती थोडी थोडी वेगळी असू शकते, पण शक्यतो नव नववी रात्र जी असते त्या दिवशी आपण उपवास जो आहे तो सोडू शकतो. पुन्हा दसऱ्याच्या दिवशी दसऱ्याचा स्वयंपाक होईपर्यंत म्हणजे दुपारपर्यंत पूजा वगैरे होईपर्यंत पुन्हा उपवास असतो आणि त्याच्यानंतर तो उपवास जो आहे तो सोडला जातो. अशा पद्धतीने आपल्याला हा उपवास जो आहे त्या क-, त्या तो करायचा आहे. अष्टमीचा उपवास जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांना कोणतेच उपवास करणं शक्य नाही तर त्यांनी अष्टमी तिथीचा जो उपवास आहे तो आवर्जून करा. उपवासाच्या दिवसांमध्ये स्वतःला निरोगी ठेवा, स्वतःला शक्य तितके हायड्रेटेड ठेवा. दिवसातून दोन तीन लिटरपेक्षा जास्त पाणी पिलं तर अतिशय उत्तम, त्याच्यामुळे त्रास होत नाही. जर तुम्ही गर्भवती असाल तर तज्ज्ञांचा सल्ला घेतल्यावरच तुम्ही उपवास करा आणि तज्ज्ञ सल्ला देत नाही असा उपवास करण्याचं सांगत नाही. आणि त्याचबरोबर जर तुम्ही गर्भवती असाल तरीसुद्धा तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास करा, पण व्यवस्थित अन्न वगैरे खाऊन करा. तीन वेळा नारळ पाणी आणि फळे खात राहा. या उपवासामध्ये तुम्ही काजू खाऊ शकता, ज्या तुमच्या शरीरासाठी खूप पोषक ठरतात. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही उपवास सोडणार आहात तर तेव्हा दह्याचं सेवन करा, याच्यामुळे आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही उपवास सोडताना. त्याचबरोबर नैसर्गिक साखर किंवा गूळ किंवा खजूर किंवा मध यांचा वापर तुम्ही करू शकता. फळांच्या आहारामध्ये जर समावेश केला तर नक्कीच त्याचा फायदा जास्त होतो, त्याच्यामुळे फळांचा जास्तीत जास्त आहारामध्ये वापर करा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.